टीईटी परीक्षेमध्ये आलेला एक प्रश्न आहे, नफा आणि तोटा या घटकावर आधारित. जर वस्तूची विक्री किंमत दुप्पट केली तर नफा तिप्पट झाल्यास शेकडा नफा किती होईल? या ठिकाणी दोन व्यवहार झालेले आहेत. पहिल्या व्यवहारामध्ये काय होतंय तर एक वस्तू तिच्या दुप्पट किमतीने विकली, म्हणजे सुरुवातीची विक्री किंमत आपण त्या वस्तूची शंभर रुपये मानू आणि ती नंतर दोनशे रुपयांना विकली गेली असं आपण इथे समजूया, बरोबर. मग ज्यावेळेस ती वस्तू शंभर रुपयाला विकली गेली होती त्यावेळेस फायदा झाला होता एक्स असं समजूयात, आणि नंतरचा जो दुसरा व्यवहार आहे त्याच्यामध्ये किती फायदा होईल मित्रांनो, तर एक्स म्हणजे सुरुवातीचा फायदा आणि अधिक शंभर रुपये हा नवीन फायदा त्यात ऍड होईल. ठीक आहे. मग मित्रांनो दुसरी कंडिशन काय सांगितली आहे, नफा तिप्पट होईल. नफा तिप्पट होईल म्हणजे सुरुवातीचा नफा तिप्पट होईल, म्हणजे सुरुवातीचा नफा एक्स आहे तो तिप्पट असणारे तीन एक्स कशासोबत असेल तो, तो असेल नवीन व्यवहारामध्ये झालेला नफा म्हणजे एक्स अगोदरचा नफा आणि अधिक शंभर. तर हे समीकरण आपण जर सोडवलं तर थ्री एक्स मायनस एक्स बरोबर शंभर असं आपलं समीकरण बनेल. टू एक्स बरोबर हंड्रेड म्हणजेच एक्स बरोबर पन्नास, म्हणजे पहिल्या व्यवहारामध्ये आपल्याला पन्नास रुपये नफा झाला. पहिल्या व्यवहारामध्ये पन्नास रुपये नफा झाला त्यावेळेस वस्तूची विक्री किंमत होती शंभर रुपये. तर नफा बरोबर आपलं सूत्र काय आहे, नफा बरोबर विक्री किंमत मायनस खरेदी किंमत, हे तर आपल्याला माहिती आहे. नफा किती झाला होता पन्नास, शंभर आहे त्याची विक्री किंमत आणि खरेदी किंमत माहिती नाही आपल्याला. खरेदी किंमत बरोबर काय येईल मग मित्रांनो, खरेदी किंमत बरोबर ती पण पन्नास रुपये येईल, कारण पन्नास रुपये नफा झालाय आणि पन्नास रुपये खरेदी किंमत आहे. याचाच अर्थ काय, पन्नास रुपयांवर पन्नास रुपये नफा म्हणजेच शेकडा नफा किती होईल, तर तो शेकडा नफा होईल शंभर टक्के. शंभर टक्के नफा झालाय. पन्नास रुपये खरेदी किंमतवर पन्नास रुपये नफा म्हणजे या गणिताचं अचूक उत्तर येईल शंभर टक्के नफा.